जय हिंद. बेसिक अंकगणित स्ट्रॉंग करायचंय सर. बेसिक म्हणजे सर कॉलेज झाल्यापासून, शाळा झाल्यापासून एवढा मोठा प्रचंड गॅप पडलाय अभ्यासात की आता काटापिटी करणंच लवकर जमत नाही, एकदम विचार करावा लागतो. आणि त्यावेळेस शाळेत जर चांगल्या प्रकारे शिकलो असतो तर आता ही वेळ आली नसते. तर टेन्शन घेऊ नका, अजूनही वेळ आपल्या हातात आहे. तर आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत की कशा प्रकारे गुणाकार, बेरीज, वजाबाकी, भागाकार करायचंय. हा बघा, हे काही खूप मोठं जादू मी तुम्हाला सांगत नाहीये, पण एकदा नवीन मेथड, नवीन सुपर ट्रिक आपल्याला कळाली आणि त्याची भरपूर प्रॅक्टिस केली तर एक्झाम मध्ये आपला वेळ वाचू शकतो. तर त्याकरता आजचा सेशन आहे आणि I hope की आजचा सेशन खूप जणांना आवडणार आहे, कारण की दिसतं सोपं पण तरीही येत नाही अशी गत असती या कॅल्क्युलेशनची, काटापिटीची. तर सुरुवात करूया. चलो बघा, एकदम नॉर्मल सांगतो मी, बेरीज कशी करायची, वजाबाकी कशी करायची, भागाकार कसा करायचा आणि गुणाकार कसा करायचा. तसं पाहिलं तर एकदम मोठमोठ्या संख्यांची वजाबाकी, मोठमोठ्या संख्यांचा गुणाकार, मोठमोठ्या संख्यांचा भागाकार कसा करायचा त्याचा सेपरेट व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर पहिल्यांदा हे छोटे छोटे आजच्या सेशन मध्ये बघून घ्या आणि याच्या पुढे ट्रिक नुसार कसं करायचं असतं मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तो एकदा व्हिडिओ तुम्ही चॅनलवर चेक करून घ्यावा. तर Square Academy Online मध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, इथं मला बेरीज करायची आहे, उभ्या फॉर्मॅट व्हर्टिकल फॉर्मॅट मध्ये दिले, तर कशा प्रकारे करायचं एकदम स्टेप बाय स्टेप सांगतो. शहात्तर अधिक बत्तीस आहे दिलेला आहे, ठीक आहे. तर उजव्या साइड कडून, उजवी साइड ही वाली तुमची जी उजवी साइड तीच माझी साइड आणि ही डावी साइड, ओके. तर उजव्या साइडला एकक स्थानावर सहा आहे आणि इथं एकक स्थानावर दोन आहे. तर काय करायचं, सहा आहे तर अशा सहा रेषा उभ्या मारून घ्यायचा, एक दोन तीन चार पाच सहा आणि इथं दोन आहे, एक दोन. आणि आता काउंट करा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, इथं लिहिले आठ. हातचा वगैरे काही येत नाहीये, राहून द्या. आता डाव्या साईडकडे जा, इकडे किती आहे सात, एक दोन तीन चार पाच छे सात, इकडे किती आहे तीन, एक दोन तीन. टोटल काउंट करायचे कारण की बेरीज आहे. तर एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा, एक सोबत मोजायचं दहा. झालं माझं उत्तर तयार एकशे आठ. एवढं सोपं असतं. परत एकदा याचं बघा, दोन आहे दोन हे इथं लिहिले, नऊ आहे एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ, हे दोन आणि नऊ एक सोबत मोजायचे, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा. आता इथं अकरा आले बघा. तर एकच डिजिट अंक घ्यायचा उजव्या साईडचा एकक स्थानावरचा आणि एक इथं लिहून टाकायचं डोक्यावर.
आता परत एकदा हा एकचा एक आणि हे पाच, एक दोन तीन चार पाच आणि हे सहा, एक दोन तीन चार पाच सहा. आणि मी आता परत मोजतो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, हे लिहून घेतले बारा. झालं माझं उत्तर. किती सोपं आहे की नाही बेरीज, कळतंय की नाही? अजून एक करून दाखवू बघा, काही घ्या, तीनशे पंचवीस, तीन अंकी घ्या, फोर वन थ्री घ्या. ठीक आहे, आता मी कसं करतोय बघा, पाच, एक दोन तीन चार पाच, हे तीन, एक दोन तीन, टोटल मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ दिले, हातचा वगैरे काय आला नाही. आता याचं करा, एक दोन आणि हा वाला एक, टोटल किती झाले, एक दोन तीन तीन. हे वाले करा, एक दोन तीन आणि हे चार, त्याच्या पुढेच लिहून टाका, एक दोन तीन चार, टोटल मोजा, एक दोन तीन चार पाच छे सात, सात झालं. आली मजा. पुढचं आता वजाबाकी कशी करायची, तसं पाहिलं तर वजाबाकीची एक नवीन ट्रिक मी तुम्हाला शिकवलेली आहे. ठीक आहे, त्याचा व्हिडिओ सेपरेट आहे, अपलोडेड आहे, तो तुम्ही बघून घेणार. पण इथं बेसिक शाळेतली मी तुम्हाला मेथड शिकवतोय. बघा सात आहे ना, सात कांड्या, एक दोन तीन चार पाच छे सात, आणि आता इथं तीन, ते मायनस करायचे. मग तुम्ही काय करायचं, परत असे तीन कांड्या नका लिहू, याच्यातून ते तीन काढून घ्या. म्हणजे बघा हा एक, हा दोन, हा तीन, आता उरलेले मोजून घ्या फक्त, एक दोन तीन चार, झालं चार. किती सोपं, परत एकदा दाखवतो बघा. इथं तुम्हाला उजव्या साईडलाच बघायचं, सात आहे ना, एक दोन तीन चार पाच छे सात, आणि तीन आहे तर तीन कट करा, एक दोन तीन कट केले, मागच्या वेळेस ऍड करायचे होते. आता किती उरले, एक दोन तीन चार, हे चार कांड्या. इथं आठ, एक दोन तीन चार पाच छे सात आठ, इथं दोन, दोन मायनस करा, उरलेले बघा एक दोन तीन चार पाच छे, झालं चौसष्ट. किती सोपं आहे का नाही, जमतंय ना? आता हवाला करून बघा. बघा आता शून्यामधून आठ जात नाही, शून्य म्हणजे शून्य, एक पण कांडी नाही. हा मग याच्या सात वरून एक हातचा घ्यायचा, त्याला म्हणायचं दे ना भाई, मेरे पास नाही आहे ना, तो देतो मग. ठीक आहे, तर आता इथं एक झाला म्हणजे हे दहा झाले, तर दहा कांड्या, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा, याच्यातून आठ गेले, एक दोन तीन चार पाच छे सात आठ, उरले किती दोन, तिथं दोन घेतले. आता सात मधून एक तिकडे गेला होता, तर इथं सहाच उरलेले आहे, हे डोक्यात ठेवायचं. आता एक दोन तीन चार पाच सहा आणि दोन मायनस करायचे, एक दोन मायनस केले, उरले किती, एक दोन तीन चार, बेचाळीस. तर कांड्या कांड्यावरून आपण बेरीज वजाबाकी किती मोठं, अच्छा एक मोठं करून दाखवू, ठीक आहे. बघा काही घ्या, ठीक आहे. अच्छा, हातचा वगैरे घ्यायचा का? ठीक आहे, आता हातचा येईल बघा. दोन आहे, दोन मधून आठ तर जात नाही, मग इथून एक उसना घेतला तर हे बारा झाले, तर बारा मोजून घ्या, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस अकरा बारा, याच्यातून आठ गेले, एक दोन तीन चार पाच छे सात आठ, आता उरले किती? एक दोन तीन चार. ठीक आहे. आता इथं हातचा एक दिला होता, आता इथे एकच उरली कांडी, एक कांडीचा एक आणि याच्यातून एक गेला, काही नाही उरलं शून्य. आता हे चार, एक दोन तीन चार आणि याच्यातून तीन गेले, एक दोन तीन, उरली फक्त एकच कांडी एक. झालं माझं उत्तर. किती सोपं आहे का नाही? एकदा स्टेप बाय स्टेप तुम्हाला कळालं की तुम्ही चांगल्या प्रॅक्टिस करून, चांगल्या रीतीने प्रॅक्टिस करून तुम्ही लवकरात लवकर अचूकरित्या उत्तरापर्यंत पोहोचू शकता. ठीक आहे. आता असाच गुणाकार, आता गुणाकाराची मेथड खूप चांगल्या रीतीने मी शिकवलेली आहे सेपरेट व्हिडिओमध्ये. ठीक आहे, परंतु हा व्हिडिओ बघा. आता इथं बावन्न इंटू छत्तीस आहे, नॉर्मली आहे. इथं काय करायचं असतं, एक एक अंकाने पूर्ण, म्हणजे याला मी लिहून दाखवू असं, हे बावन्न इंटू एकदा सहाने मल्टिप्लाय करा आणि ह्याच बावन्नला एकदा तीनने मल्टिप्लाय करा. एकदा या बावन्नला सहाने मल्टिप्लाय केलं, एकदा बावन्नला तीनने मल्टिप्लाय केलं, तीन आणि सहा वेगवेगळे आहे, हे काढून घ्या. साई दुने बारा, हातचा आला एक, साई पंचे तीस आणि एक एकतीस, तो हातचा विसरायचा नाही. तीन दुने सहा आणि पाच तिया पंधरा. ठीक आहे. आता असं नाही लिहू शकत, मग काय करायचं बघा, पहिल्यांदा हा सहावाला इथं लिहिला तीनशे बारा, तो इथं लिहा तीनशे बारा, मग एक अशी बेरजीची साईन टाकावी लागते, गुणाकार टाका, बेरजेच टाका, मी बेरजीची टाकतो. ठीक आहे. आणि आता जे पुढचे येतं ना ते त्याच्या एक घर सोडून लिहायचं, सहा पाच एक. आता करा बेरीज, दोनाला दोन, सहा आणि एक सात, पाच आणि तीन आठ आणि एकाला एक. झालं माझं उत्तर. हे वाला करून दाखवू बघा, सोळा इंटू पहिले मागच्याच करायचं, सोळा इंटू तीन आणि मग एकदा पुढच्याच सोळा इंटू दोन, तर सोळा त्रिक अठ्ठेचाळ, एक त्याच्या खाली टाकला, सोळा दुने बत्तीस, एक घर पुढे आठ सहा तीन. आलं? जमलं की नाही? मजा आली की नाही? नेक्स्ट, आता भागाकाराचा खूप जणांना प्रॉब्लेम आहे. मोठ्यातल्या मोठ्या भागाकाराला करताना कशा प्रकारे करायचं त्याचा पण व्हिडिओ आहे, परंतु याच्यात मी शाळेतली मेथड दाखवणार आहे की कशी बेसिकरित्या आपण करत होतो. पण काय खूपदा गॅप पडल्यामुळे आपल्याला हे सुचत नाही एक्झॅक्टली, तर त्यावेळेस काय करायचं बघा, इथं बत्तीस आहे ना आणि इथं चौदाशे बहात्तर आहे. आता बघा बत्तीसचा तर पाढा येत नाही भाऊ, पण त्याच्यातला तीनचा तर पाडा येतो. मग एक काम करायचं, ह्या दोनला मिटवा, इथं तीनच उरले आणि इथं एक, तीनला एकने भाग जातो नाही, मग अजून एक संख्या घ्या चौदा, चौदा पर्यंत भाग जातो. कितीपर्यंत भाग जातो बघा बरं, तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चोक बारा, तीन पाचे पंधरा, पंधरा हे चौदा पेक्षा जास्त झाले तर चालणार नाही, तर तीन चोक बारा, मग चार ने येऊ शकतं, मला माहित नाही एक्झॅक्टली येतं की नाही. मग एक काम करू, बत्तीस इंटू चार करून बघा बरं एकदा, चार दुने आठ, चार त्रिक बारा, एकशे अठ्ठावीस हे एकशे सत्तेचाळीस पेक्षा लहान आहे ना, चालेल. मग बत्तीस चोक एकशे अठ्ठावीस. आता मायनस करा, सातातून आठ जात नाही तर सतरातून आठ गेले नऊ, हातचा आला एक, चारातून तीन गेले एक, एक. आता इथून दोन. आता बघा बत्तीस शेवटी दोन आहे आणि शेवटी दोन आहे, दोनच्या पाड्यात दोन कधी येतो? दोन इंटू एक दोन येतो आणि दोन इंटू सहा पण बारा, इथं शेवटी दोन येतो. तर इथून तर होत नाही, बत्तीस एक बत्तीस तर होत नाही, पण बत्तीस इंटू सहा केलं तर येतंय का बघू, बत्तीस, अच्छा इथं शून्य आहे ना, हा एकशे ब्याण्णव, तर बत्तीस इंटू सहा करून बघू, बत्तीस इंटू सहा, साई दुने बारा, हातचाला एक, साई त्रिक अठरा एक एकोणावीस, आले बरोबर एकशे ब्याण्णव, म्हणजे बत्तीस सखे एकशे ब्याण्णव आणि बाकी उरली शून्य. झालं माझं उत्तर. परत एकदा करून दाखवतो, बिलकुल ताण घ्यायचा नाही. बघा स्टेप बाय स्टेप एकदा शिकून घ्या. इथं बत्तीस आहे, बत्तीसचा पाडा येत नाही, सिंगल डिजिट असलं असतं तर झालं असतं, पण आता मी इथं हे दोनला विसरा, तीन फक्त पकडले, इथं एकला पहिले ट्राय करा, तीन ने एकला भाग जात नाही, नाही जात, मग चौदा पर्यंत घ्या, हा चौदा पर्यंत काही संख्येपर्यंत भाग जातो, तर तीन चोक बारा जातो, म्हणजे मे बी बत्तीस इंटू चार ने भाग जाऊ शकतो. तर बत्तीस इंटू चार करून बघितलं तर ते येतात एकशे अठ्ठावीस, तर चार ने भाग देतो एकशे अठ्ठावीस मायनस, तर याच्यातून उरतात एकोणावीस, वरतून असा दोनाचा घ्यायचा, एक झाले एकशे ब्याण्णव. आता बत्तीस आहे ना टोटल, बत्तीस शेवटी दोन पाहिजे है ना, तर दोनच्या पाड्यात दोन कधी येतो, दोन एक दोन, पण म्हणजे बत्तीस एक बत्तीस, पण मला एकशे ब्याण्णव मोठं पाहिजे, तर दोन सखे बारा, तिथं पण शेवटी एक एक स्थानावर दोन येतो, ठीक आहे. बत्तीस इंटू सहा, तर हे पण एकशे ब्याण्णव येतात, तर बत्तीस सख एकशे ब्याण्णव शून्य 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 झालं. असंच एकदा करून बघा. त्रेपन्न, त्रेपन्नचा पाडा येतो, नाही येत, कट करा एक डिजिट, पाच ने तीन ला भाग जातो, नाही जात. आता एकोणचाळीस बघा जातो, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाचा साता पस्तीस, पाचा आठे चाळीस, मोठा झाला एकोणचाळीस पेक्षा चालणार नाही, तर पाचा साते पस्तीस. एकदा करून बघा, त्रेपन्न इंटू सात, तर सात त्रिक एकवीस, आठशे दोन, साता पाचा पस्तीस, छत्तीस सदोतीस, तीनशे एकाहत्तर कमी एक ने तीनशे त्र्याण्णव पेक्षा चालेल, तर त्रेपन्न इंटू तीन, ठीक आहे, तीनशे एकाहत्तर, तीनशे एकाहत्तर. आता हे मायनस करा, तीनातून एक गेला दोन, नवातून सात गेले दोन, तीनातून तीन गेले शून्य. आता वरतून एकच अंक घ्यायचा असतो दोनशे बावीस. त्रेपन्नच्या पाड्यात दोनशे बावीस कुठपर्यंत येतो मला माहित नाही, पण मग तुम्ही पाचचं बघा ना, पाच आणि बावीस बघा पहिल्यांदा. पाच चोक वीस, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस बावीस पेक्षा मोठा झाला चालणार नाही, तर पाच चोक म्हणजे त्रेपन्न इंटू चार करून बघा एकदा, चार तिया बारा, चला एक पाच चोक वीस आणि एकवीस, दोनशे बारा हे दोनशे बावीस पेक्षा कमी आहे तर चालेल. तर हे चार आणि हे दोनशे बारा किती उरले दहा. वरतून घेतला सहाचा, हे इथं वाटलं तर निळ करून टाकतो. एक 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 अंक पुढे जायचा. एकशे सहा, त्रेपन्न इंटू दोन एकशे सहा, हे तर डायरेक्टली जमतं. ठीक आहे, तर शून्य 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 हा झाला भागाकार. तर असं स्टेप बाय स्टेप जर तुम्ही बघितलं आणि प्रॅक्टिस केली तर तुम्हाला नक्की जमेल. मी परत परत सांगतोय, अंकगणित आणि बुद्धिमत्ता सारखा एकदम स्कोरिंग आणि सोपा विषय नाहीये. जेवढं तुम्ही इनपुट देणार तेवढं तुम्हाला आउटपुट भेटणार. ओके, तर असंच तुम्हाला हे चार प्रॉब्लेम आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार चारही दिलेला आहे. हे तुम्हाला होमवर्क मध्ये सॉल्व्ह करायचं आहे. याचं उत्तर तुम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तर परत एकदा तुम्हाला सांगतो, बिलकुल टेन्शन घेऊ नका. मी संजय पहाडे तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला रेडी आहे, म्हणजे रिलेटेड टू अंकगणित बुद्धिमत्ता. <laughs> ठीक आहे, भेटूया नेक्स्ट सेशन मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.